मुरारी त्रिपुरांतकारी भानु सुतो गुरुश्च शुक्र शनिराव केतव कुरुवंतु सर्वे मम सुप्रभातम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशात्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो आपण भरभरूत प्रेम करत आहात लाईक करत आहात शेअर करत आहात परत कमेंट येत आहे पुन्हा मी एकदा सांगतो आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत त्याची आपल्याला फी भरावी लागते लक्षात ठेवा त्यानुसार आपल्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे मित्रांनो मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे पण ती तुम्ही नक्की करा याचा आपल्याला नक्की फायदा होईल गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं तर ते त्यांनी केलं त्यांनाही त्याचा फायदा झाला तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमिडीज तुम्ही करा चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला सव्वीस ऑगस्ट एक सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य मकर राशी या सप्ताहामध्ये पहिले एक दोन दिवस किंवा तीन दिवस कदाचित आपल्याला थोडे ताणतणावाचे वाटेल किंवा ताणतणाव त्या पद्धतीचे निर्माण सुद्धा होईल कामाच्या ठिकाणी वरिष्ठ थोडेसे नाराज असतील काहीतरी कामात अडचण निर्माण होईल किंवा आपल्या मनाप्रमाणे कामं होत नाही आहेत किंवा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे कामं होत नाही त्यामुळे थोडासा आपल्याला त्रास होऊ शकते बोल ऐकावे लागू शकतात काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील काही गोष्टी सहन कराव्या लागतील परंतु सप्ताहाच्या शेवटी शेवटी नक्की आपण करत असल्या कामाचे आपल्याला यश मिळेल कामात यश मिळेल त्या कामाची शबाशी मिळेल आणि आपल्याला न्याय सुद्धा मिळेल ह्या सगळ्या गोष्टी होतील ठीक आहे परंतु आरोग्य बाबतीत हा सप्ताह तितकासा पुन्हा बरा असणार नाही तर काय होणार आहे संसर्गजन्य आजारामुळे म्हणजे व्हायरल इन्फेक्शन सध्या जे सुरू आहेत त्यामुळे कदाचित आपल्याला त्रास होऊ शकतो आणि आपले काम पेंडिंग राहू शकते तर यासाठी आता काय व्हायरल आहे त्याला आपण काहीच करू शकत नाही ते होणारच परंतु आपण थोडेसे त्याच्याबद्दलची शहानिशा पथ्य जे काय गरम पाणी पिणे किंवा काही असतील त्या गोष्टी आपण शक्यतो करा त्यामुळे आरोग्य आपल्याला जपता येईल आणि अडणार आहे जे काम पूर्ण होणार नाही ते काम आपल्याला व्यवस्थित पूर्ण करता येईल एखाद्या धार्मिक कार्याच्या कुटुंबामध्ये आयोजन नियोजन करण्याची जबाबदारी आपल्याला मिळेल किंवा आपल्याला ते करावे लागेल आणि ते पण आपण चांगल्या प्रकारे पूर्ण कराल त्याचप्रमाणे अचानक एखाद्या घटना धार्मिक स्थळी भेट द्यायची किंवा त्या ठिकाणी दर्शनाला जाण्याची सुद्धा आपल्याला संधी येऊ शकते कुटुंबासोबत जाण्याचं तर एकंदरीत सर्व गोष्टी शेवटी धार्मिक वातावरण असेल आणि समाधानकारक घटना घडतील परंतु सप्ताहाच्या आठवड्यामध्ये जे काही ताणतणाव होणार आहेत त्यावेळी आपण संयमेने शांत राहून परिस्थिती हाताळा म्हणजे पुढचे दिवस किंवा पुढचा काळ सुखकारक जाईल किंवा त्रास होणार नाही याकडे आपण लक्ष द्या या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे सव्वीस आणि तीस शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा नक्की आपण लाभ करून घ्या मित्रांनो या सप्ताहात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे ही खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ती सगळ्यांनाच माहिती नाहीये परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केलं आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो अजय एकादशी म्हणतो पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे आपण अजय एकादशी म्हणतो आता ह्या एकादशीला आपण जे एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं असं सांगितलंय शास्त्रामध्ये हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषीने सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं एकादशीचा उपास करायला सांगितलं होता पूर्वजन्मापासून पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे हे मी पूर्व सांगते पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे कृत्यामुळे तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होत असं पुस्तकांमध्ये ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं केव्हा सांगितलं तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दाळ मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागली आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्ण एकादशी म्हणजे अजा एकादशीचं फळ सांगितलंय तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा उपास केला तर अतिउत्तम कारण श्रावणातलाच आहे तो आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना विष्णू सहस्रनामाचं पठण करा नमो भगवते वासुदेवायचा सोळाशे जप करा याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्वसंचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्टी आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल हे आपण नक्की करा ह्या सांगितल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो गेल्या वर्षी मी हे एखाद्याला रेमेडी सांगितलं होते त्याला त्याचं फळ मिळालं त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या आपण हे नक्की करा आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आपण राशी भविष्य पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप आशीर्वादागत असतो आणि आम्हाला सुद्धा ही तो हाँ है ताने ताने ता ता है। एक गुस्साह येतो हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओज बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परत फेळ म्हणून हे करण्यास काही हरकत नाही जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवर ना आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल चल आता मित्रांनो पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी आज याचवेळी तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद